सोमेश्वर मंदिरातून या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे याचा प्रवेश मार्ग. वरती झरोखा दिसतो छानसा, एक सुंदरसा नंदी. आणि आता ही एक अंधारी वाट, या झरोख्यातून शिवलिंगावर प्रकाश पडतो. ही गुडूप अंधारी वाट आहे याची आणि आवाजही घुमतो. याच्यावरून लक्षात येईल की किती चिंचोळी वाट आहे. सुंदर छान सुबक घडण. अनफॉर्च्युनेटली फरशी बसवली खाली. मूळ मंदिर मात्र खूपच सुंदर, अतिशय देखणं. खाली वाकून जावं लागतं. हा झरोखा आणि या झरोख्यातून या शिवलिंगावर हा प्रकाश पडतो. स्थानिकांनी छान पूजा बांधलेली याची. ओम नमः शिवाय नमः. आणि या झरोख्यातून आपल्याला तो नंदी पण दिसू शकतो. ही ती वाट. इथे पण एक झरोखा आहे, हवेसाठी पुरेशी व्यवस्था केलेली आहे.
हे ते मुल्हेर किल्ल्यावरचं सोमेश्वर मंदिर. जय हो.